नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे साठ गाड्याची आवक झालेली आहे. आवक कालपेक्षा भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. तर काल सोलापूर मार्केटमध्ये तीनशे तीस गाड्याची म्हणजे तीनशे पस्तीस गाड्याची आवक झालेली होती आणि आज दोनशे साठ गाड्याची आवक झालेली आहे. कालची जी आवक वाढण्याचे कारण, आधी परवा दिवशी बुधवारी शिवजयंती असल्या कारणाने आवक वाढलेली होती. त्याच्या आदल्या दिवशी पण आवक वाढलेली होती आणि नंतरच्या दिवशी पण आवक वाढलेली होती. कारण की शेतकऱ्यांनी कांदा त्या त्या टायमाला कापून ठेवलेला होता, त्यांचा कांदा तयार होता, त्यामुळे आदल्या दिवशी आणि नंतरच्या दिवशी आवक वाढलेली होती. आज आवक मात्र स्थिर आहे, परंतु तरी थोडी आवक रोजच्या प्रमाणे आज आवक थोडी आहे, म्हणजे दोनशे साठ गाडीची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्या ते तयार करत आहे. जे कोणी शेतकरी आपल्या गावातला जो ग्रुप बनवायचा असेल आणि रोजच्या रोज कांदाविषयक अपडेट माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्या गावातल्या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. तुमच्या गावातल्या जे काही एका शेतकऱ्याचा मला नंबर पाठवायचा आहे माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, त्याच्या नावाने आपण ग्रुप ओपन करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आता सांगूया. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे साठ गाड्याची आवक आहे. आज फुरसुंगी कांदा काही वक्कल तीस रुपये ते बत्तीस रुपये गेलेला आहे, काही मोजके वक्कल बरं का. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता अठ्ठावीस ते एकोणतीस रुपये दरम्यान एक नंबर फुरसुंगी कांद्याचा आहे. दोन नंबर पाहिला असता सव्वीस रुपयापासून सुरुवात आहे आणि तीन नंबर पाहिला असता तर अठराशे पासून सुरुवात आहे. साधारणतः कालचा आणि आजच्या बाजारभावामध्ये जी काही फुरसुंगी कांदा आहे तो बाजारभाव स्थिर आहे, ठीक आहे. आणि जो लाल कांदा आहे आज काही वक्कल मोजके वक्कल अठ्ठावीस रुपये गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सव्वीस पासून ते सत्तावीसशे रुपये पर्यंत आज एक नंबर लाल कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टीला सुद्धा पंधराशे ते सोळाशे सतरा पंधराशे ते सतराशे रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर जो हरण्या गरवा आहे त्याची बाजारभाव अजूनही उतरले नाहीये. आज सोलापूर मार्केटमध्ये हरण्या गरवा पस्तीसशे रुपयापर्यंत आज बाजारभाव आहे. तुम्हाला सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवाचं बियाणे पाहिजे असेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा, खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हरण्या गरवाचं बाजार जे काही बियाणे आहे तुम्हाला भेटून जाईल. आता हरण्या गरवाचं जे काही बुकिंग आहे ते सध्या चालू आहे. तुम्ही लवकरात लवकर जे काही हरण्या गरवाचं बियाणे आहे ते बुकिंग करून घ्या.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.